हरिओम. अध्याय दुसरा, ओवी क्रमांक दोनशे त्र्याऐंशी ते दोनशे त्र्याण्णव. श्रुतिविप्रतिपन्ना ते यदा स्थास्यति निश्चला समाधावचला बुद्धिस्तदा योगमवाप्स्यसि. आणि नंतर जेव्हा नाना प्रकारच्या श्रवणांनी संशयग्रस्त झालेली तुझी बुद्धी निश्चल होऊन समाधी सुखाच्या ठिकाणी स्थिर होईल, तेव्हा तुला संपूर्ण योगस्थिती प्राप्त होईल. इंद्रियांची या संगती जिये पसरू होतसे मती, ते स्थिर होईल मागुती आत्मस्वरूपी. समाधिसुखी केवळ जै बुद्धी होईल निश्चळ, तै पावसी तू सकळ योगस्थिती. इंद्रियांच्या संगतीने जी बुद्धी फाकते ती पुन्हा आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर होईल. मग केवळ समाधीच्या सुखात, शुद्ध आत्मसुखाच्या ठिकाणी ज्या वेळेला बुद्धी स्थिर होईल त्यावेळेला संपूर्ण निष्काम कर्मयोग तुझ्या हातात आला असं समज. अर्जुन उवाच, स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव, स्थितधीः किं प्रभाषेत किमासीत व्रजेत किम्. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, समाधी सुख अखंड भोगणारा असा जो स्थितप्रज्ञ तो कोणत्या लक्षणांनी ओळखावा? स्थितप्रज्ञ काय बोलतो, कसा राहतो आणि कसा चालतो? तेथ अर्जुन म्हणे देवा, हाची अभिप्रावो आगवा, मी पुसेन आता सांगावा कृपानिधी. मग अच्युत म्हणे सुखे, जे किरीटी तुझ निके, ते पुसपा उन्मेखे मनाचेनी.
या बोला पार्थे म्हणितले सांगपा श्रीकृष्णा ते, काय म्हणिपे स्थितप्रज्ञा ते वोळखो केवी. आणि स्थिरबुद्धी जो म्हणिजे तो कैसा चिन्ही जाणिजे, जो समाधिसुख भुंजे अखंडित तो कवणे स्थिती असे कैसे निरूपी विलसे. देवा सांगावे हे ऐसे लक्ष्मीपती. तव परब्रह्म अवतरणू जो षड्गुणाधिकरणू तो काय तेथ नारायणू बोलतु असे. त्यावेळी अर्जुन म्हणाला, देवा, हाच सर्व अभिप्राय मी आता विचारतो. हे करुणासागरा, तो तू मला सांग. मग श्रीकृष्ण म्हणाला, अर्जुना, तुला जे योग्य वाटेल ते मोकळ्या मनाने खुशाल विचार. या बोलण्यावर अर्जुनाने श्रीकृष्णाला म्हटलं, देवा, स्थितप्रज्ञाला म्हणजे ज्याची बुद्धी स्थिर झाली त्याला काय म्हणतात आणि त्याला कसं ओळखावं सांग बरं. आणि ज्याला स्थिरबुद्धी म्हणतात आणि जो समाधी सुखाचा निरंतर अनुभव घेतो त्याला कोणत्या लक्षणांनी ओळखावं, तो कोणत्या स्थितीत असतो, कोणत्या प्रकारे वागतो, हे लक्ष्मीपती श्रीकृष्णा मला सांगावं. तेव्हा ऐश्वर्यादी सहा गुणांचं आश्रयस्थान असा जो श्रीकृष्ण तो काय बोलता झाला ते ऐका. श्री भगवान उवाच. प्रजहाति यदा कामान् सर्वान् पार्थमनोगतान् आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते. श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, जेव्हा मनामध्ये असलेल्या सर्व इच्छा सर्वथा टाकून देतो आणि स्वतः स्वस्वरूपाच्या ठिकाणी संतुष्ट होतो तेव्हा त्या पुरुषाला स्थितप्रज्ञ म्हणतात.
म्हणे अर्जुना परियेसी, जो हा अभिलाषु प्रौढ मानसी, तो अंतराय स्वसुखेसी करीत असे. जो सर्वदा नित्युतृप्तु अंतःकरण भरितु, परी विषया माझी पतितु, जेणे संगे कीजे, तो कामु सर्वथा जाये, जयाचे आत्मतोषी मन राहे, तोची स्थितप्रज्ञ होये पुरुष जाणे. श्रीकृष्ण म्हणाला, अर्जुना ऐक, मनात जी उत्कट विषयासक्ती असते ती आत्मसुखात अडथळा आणते. जो सदा तृप्त असतो, ज्याचं अंतःकरण नेहमी आनंदाने भरलेलं असतं, परंतु अशा जीवात्म्याचंही ज्याच्या म्हणजे कामाच्या संगतीने विषयांमध्ये पतन होतं, तो काम ज्याचा सर्वथैव गेलेला असतो आणि ज्याचं मन निरंतर आत्मसुखात निमग्न राहतं, तोच पुरुष स्थितप्रज्ञ होय असं समज. हरिओम.